Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण सौभाग्य व धनप्राप्तीसाठी घरामध्ये ठेवा बांबू प्लांट, त्याचे काय फायदे आहेत ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा. घरामध्ये सुख, शांती व आनंद पाहिजे तर मग घरी आणा बांबू प्लांट. घरामध्ये बांबू प्लांट ठेवण्याचे बरेच लाभ आहेत. फेंगशुईच्या अनुसार घरामध्ये बांबू प्लांट ठेवण्याचे अनेक फायदे आहेत. वास्तुशास्त्रानुसार सुद्धा घरामध्ये बांबू प्लांट ठेवावे. बांबू प्लांट दिसायला आकर्षक दिसते, त्याच्याकडे पाहिले की आपले मन मोहून जाते. आपण जर त्याची चांगली निगा राखली तर त्याचे चांगले फायदे आपल्याला होतात. घरामध्ये नेहमी तीन लेयर बांबू प्लांट ठेवणे लकी असते. आता आपण घरामध्ये बांबू प्लांट ठेवल्याने काय फायदे होतात ते बघूया. गुडलकसाठी बेस्ट बांबू प्लांट. फेंगशुईच्या अनुसार बांबू प्लांटला सुद्धा गुडलक प्लांट म्हणतात. ते घरामध्ये ठेवण्याने सौभाग्य व शुभफल प्राप्त होते. आपण बांबू प्लांट आपल्या प्रियजनांना भेट म्हणून सुद्धा देऊ शकता. प्रगती होण्यासाठी फायदेमंद. बांबू प्लांट हे प्रगतीचे प्रतीक आहे. जसजसे बांबू प्लांट वाढू लागते तसतशी घरातील सदस्यांची प्रगती होऊ लागते. शरीराच्या आरोग्यासाठी फायदेमंद. आपल्या आरोग्यासाठी शुभ मानले जाणारे बांबू प्लांट, त्यामुळे घरातील व्यक्तींचे आयुष्य वाढते व त्यांचे आरोग्य चांगले राहते. बांबू प्लांट नेहमी पूर्व ह्या दिशेस ठेवणे आरोग्याच्या दृष्टीने हितावह आहे. संपन्नता वाढवण्यासाठी बांबू प्लांट. बांबू प्लांटला पूर्व दक्षिण ह्या दिशेस ठेवण्याने घरामध्ये धनदौलतचे आगमन होते. घरातील नकारात्मकता दूर करून खुशाली आणते बांबू प्लांट. बांबू प्लांटमध्ये पॉझिटिव्ह एनर्जी म्हणजेच सकारात्मक ऊर्जा खूप असते. त्यामुळे ती सकारात्मक ऊर्जा आपल्याकडे आकर्षली जाते व घरामध्ये नेहमी आनंदी वातावरण राहते. प्रेमाचे प्रतीक आहे बांबू प्लांट. जर तुम्ही एकटेच राहत असाल तर दोन स्टिकवाला बांबू प्लांट ठेवावा. काही महत्त्वाच्या टिप्स. बांबू प्लांट नेहमी हिरवेगार ठेवावे, त्यामुळे घरामध्ये संपन्नता राहते व कशाची सुद्धा कमतरता राहत नाही. जर त्याची पाने पिवळी पडायला लागली तर ते अशुभ संकेत आहेत असे मानावे. दर आठ ते दहा दिवसांनी पाणी बदलावे.
फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.